जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, एक महत्त्वाची बातमी पाहणार आहोत. सौर पंपासोबत दोन बल्ब, पंखा, मोबाईल चार्जिंग भेटणार आहे. पाहूया सविस्तर माहिती काय आहे. मुंबई शेतकऱ्याचे सिंचन करणे सुलभ व्हावे आणि विजेची बचत व्हावी, तसेच अटल सौर पंप कृषी पंपाच्या योजनेला अधिक गती मिळावी यासाठी आता सौर पंपासोबत शेतकऱ्याला 2 LED सौर बल्ब, सौर पंखा आणि मोबाईल चार्जिंग सॉकेट देण्यात येणार आहे. याबाबतचा शासन निर्णय नुकताच राज्य सरकारने जाहीर केला आहे. राज्यात अटल सौर कृषी पंप योजनेअंतर्गत सौर कृषी पंप वाटण्यास शासनाने मान्यता दिली आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना दिवसा सिंचन करणे शक्य होईल. या योजनेअंतर्गत देण्यात येणारे सौर कृषी पंप 25% पंप हे 3 अश्वशक्तीचे तर 75% पंप हे 5 अश्वशक्तीचे असतील. या पंपापोटी 5% हिस्सा शेतकऱ्यांना भरावा लागणार आहे, तर 95% वाटा केंद्र आणि राज्य शासन उचलणार आहे. योजनेची जबाबदारी महावितरण कंपनीवर असल्याने शेतकऱ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी आर्थिक भारात कोणतीही वाढ न करता लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या सौर कृषी पंपासोबत 2 LED DC bulb, 1 DC पंखा आणि 1 मोबाईल चार्जिंग सॉकेट देण्यात येणार आहे. याची निवड व कार्यपद्धती महावितरणद्वारे लवकरच निश्चित करण्यात येणार आहे. लाभार्थी निवडीच्या निकषात अतिदुर्गम भागातील शेतकऱ्यांचा प्रामुख्याने विचार करण्यात येणार आहे. तसेच बोरवेल, नदी, विहिरी अशा ठिकाणी शाश्वत स्रोत असल्याची खात्री करण्याची जबाबदारी महावितरणावर टाकण्यात आली असून त्यावर विचार करावा असे नमूद करण्यात आले आहे. या योजनेसाठी पात्र शेतकरी, सिंचनाचा सोय असलेले शेतकरी, पारंपरिक पद्धतीने वीज जोडणी नसावी. 5 एकरापर्यंत जमीन असलेल्या शेतकऱ्याला 3 अश्वशक्ती व 5 एकरापेक्षा जास्त जमीन असलेल्या शेतकऱ्याला 5 अश्वशक्ती पंप, पारंपरिक ऊर्जेद्वारे विद्युतीकरण न झालेले शेतकरी, वन विभागाचे प्रमाणपत्र न मिळालेले शेतकरी, महावितरणाकडे पैसे भरून वीज जोडणी प्रलंबित असलेले शेतकरी, नजीकच्या काळात वीज जोडणी मिळणार नाही असे शेतकरी, अतिदुर्गम भागातील शेतकरी, शासनाच्या धडक सिंचन योजनेचा लाभ घेतलेले शेतकरी, वैयक्तिक सामुदायिक शेततळे, बारामाही वाहिनीवर नदी नाल्या शेजारी शेतजमीनधारक ऑनलाईन अर्ज स्वीकारणार.
लाभार्थ्यांची कमी कालावधी निवड करण्यासाठी आता ऑनलाईन पोर्टलवर लाभार्थ्यांचा अर्ज दाखल करावा. तसेच आपली कागदपत्रे विहित नमुन्यातील अर्जासोबत अपलोड करून अर्ज करावा. यासाठी यापूर्वी नेमलेल्या जिल्हास्तरीय समित्या रद्द करण्यात आल्या असून यामुळे केवळ ऑनलाईन अर्जच करावेत असे आवाहन सरकारतर्फे करण्यात आले आहे. तसेच अर्जदाराचे स्थळ परीक्षण करण्याची जबाबदारी महावितरणद्वारे करण्यात येणार असून त्यानुसारच लाभार्थ्यांची निवड करण्यात येणार आहे. धन्यवाद मित्रांनो. असे शेतीविषयी माहिती तसेच शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज भेटणार आहोत. तरी व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.